वैद्यकीय सेवा करणारा डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय असा जो वर्ग आहे त्यांनी हे आपलं काम आहे, आपले आई वडील आजारी पडले तर आपण काय करू, आपण हिरिरीने करणार, अशा आपलं काम भूमिकेतून हे केलं, त्यामुळे हे चांगलं स्वरूप बघायला मिळत आहे. आणि म्हणून Maharashtra शासनाने आता 1.5 लाखाची जी योजना होती, 1.5 लाखाचे उपचार मोफत, महात्मा ज्योतिबा फुले योजना, आरोग्य योजना, तिला आता 5 लाखामध्ये कन्व्हर्ट केलं आणि केंद्राच्या आयुष्यमान कार्डाशी ते जोडलं. आता Maharashtra चं आणि केंद्राचं कार्ड एकच असणार आणि 5 लाखापर्यंतचे औषधोपचार हे लोकांना फ्री होतील. याची हॉस्पिटल्स हळूहळू वाढवू, तोपर्यंत सरकारी हॉस्पिटलमध्ये ते कार्ड तुम्हाला चालवावंच लागतं आणि सरकारी हॉस्पिटल व्यतिरिक्त बाहेर जर प्रायव्हेटमध्ये जायचं असेल तर हळूहळू पॅनलवर आपल्याला पेशंटला घ्यावं लागेल.
निवडणुकीपूर्वी त्याचं काही सोल्युशन निघतंय असं वाटतं का?
मी तुम्हाला धन्यवाद देईन की ज्यामुळे तुम्हाला ह्या विषयावर बोलायची संधी दिली, कारण अदरवाईज मला नागपूरला जायला इतका उशीर होता की मी लगेच तुम्हाला बरं आहे नमस्कार निघालो असतो. मुळात हा विषय हा पूर्णपणे गैरसमजुतीतून चाललेला आहे. 2017 साली माननीय देवेंद्रजींनी रक्तसंबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा एक कायदा केला. का कायदा केला? तर जात पडताळणीचं प्रमाणपत्र मिळायला खूप हेलपाटे मारायला लागतात, खूप त्या ठिकाणी अडवणूक होते. मग असं झालं की बरं वडिलांना जात पडताळणी मिळाली, मुलाला कशाला पाहिजे, पुतण्याला कशाला पाहिजे, कायदा झाला. फक्त शेड्यूल ट्राईबने म्हणजे आदिवासींनी विरोध केला की बा आम्ही अज्ञानी असताना, वनामध्ये राहत असताना, जंगलामध्ये राहत असताना खूप लोकांनी खोटी शेड्यूल ट्राईबची सर्टिफिकेट घेतली आहे, तर तुम्ही रक्तसंबंध लावलं तर ती सगळी मल्टिपल होतील. मग त्यांची अंमलबजावणी थांबली. OBCची चालू आहे, शेड्यूल कास्टची चालू आहे, DTNTची चालू आहे, बरोबर.
तो कायदा आणि सगळे सोयऱ्यांची अधिसूचना अंमलबजावणी करा नावाचा मनोज जरांगे पाटील आग्रह आहे, तो कायदा आणि अधिसूचना याच्यात काहीही फरक नाही, काडीचाही फरक नाही. काय मग बरं, तो ही अधिसूचना ड्राफ्ट केली आहे मनोज जरांगे पाटलांनी वाशीला. रात्रभर मी पण जागा होतो, एकनाथजी पण जागे होते आणि भांगे नावाचे सेक्रेटरी जागे होते. दर 2 मिनिटांनी काहीतरी नवीन सांगायचे. टायपिस्टची व्यवस्था होती रात्रीच्या वेळेला, तो ते म्हणतील ते टाईप केलं जायचं. मला पहिलं पाठवलं जायचं, एकनाथजींना पाठवलं जायचं. ओके, म्हणजे हे पण मान्य आहे.
मग हे समजावण्यात आपण कमी पडलो का?
ऐका तरी, ऐका तरी, ऐका तरी, म्हणजे तुम्हाला दिली ना संधी. प्रिंटिंग प्रेस गव्हर्नमेंटचा जो असतो तिथे मग फायनली हे नोटिफिकेशन प्रिंट करायचं, बाहेर प्रिंट करायचं नसतं. त्याला म्हणतात गॅझेट करणं. त्याप्रमाणे अधिसूचना गॅझेट झाली. अधिसूचना यांनी वाचली कारण यांनीच ड्राफ्टिंग केलं होतं आणि मग ते परत गेले. त्या अधिसूचनेमधला एकन एक शब्द हा ऑलरेडी राज्यात आहे हो, की तुमची कुणबी नोंद सापडली तर तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळतं, तुम्हाला व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट मिळालं तर तुमच्या सगळे सोयरांना, चला तुमच्या शब्दात तुमच्या सगळे सोयरांना म्हणजे रक्तसंबंधामध्ये सगळ्यांना व्हेरिफिकेशन करावं लागत नाही आहे ना. त्यामुळे ओबीसींचं काही जात नाही. पहिल्यापासून हा कायदा आहे की ज्याची नोंद सापडेल त्याला, आणि त्यांचं नाहीच आहे म्हणणं असं. मला वाटतं ओबीसींचं म्हणणं असं आहे की ज्याची नोंद सापडेल त्याला देऊन टाका. यांचं काय म्हणणं आहे की नोंद सापडलेल्या द्या, त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या. आहे कायदा, आहे कायदा. ओबीसी आणि मराठे एका टेबलवर बसून हे गावोगाव जी प्रचंड तेढ निर्माण झालेली आहे, म्हणजे एकमेकाच्या दुकानात खरेदी करायची नाही इथपर्यंत जर ही कटुता जायला लागली काय होणार काय समाजाचं?
याच्या मागचा बोलविता धनी कोण आहे सर?
तो खूपच आहे. तुम्ही काय करता दिवसभर पत्रकारिता म्हणून? <laughs> अरे बाबा, दोघा मुळात मला हा धक्काच आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये खासदाराचं कार्यालय असू शकत नाही. ते इतके दिवस का झालं? तर मग मी ग्रामीण माणूस ना, तर मी ग्रामीण म्हणींमध्ये समजावतो. गेला तर हत्ती जातो, अडकलं तर शेपूट अडकतो. तसं त्यावेळेला गेला हत्ती. अरे मला धक्काच बसला. म्हटलं कलेक्टर ऑफिसमध्ये कुठून नियम काढला? तर आयदर निर्णय असा करावा लागेल की हे कोणालाच मिळणार नाही, किंवा निर्णय करावा लागेल की भांडणं नको, ह्या कार्यालयाचे दोन भाग करायचे नाहीत ना तुम्हाला, चला आता बोंड्यांना मी आता एकदा कलेक्टर ऑफिसमध्ये जागा द्यायचं ठरलं ना, दुसरी जागा देतो. तो मार्ग आहे. प्रत्येक वेळेला आरडाओरडा करणं, बरं आम्ही आरडाओरडा करू शकत नाही. हां, मग मी विद्यार्थी परिषद ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो. माझ्या चळवळीतले सगळे फोटो आणि रूपं बघा तुम्ही, पण असं नाही बरोबर.
मराठा आरक्षणाचा मराठा.
बस झालं.
नाही, खरं म्हणजे माझं मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती, ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स, असं माझं मत होतं. कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो, मी बाळासाहेब थोरातांना पाहतो, मी विखेंना पाहतो की किती नम्र, वर्षाताई गायकवाड यांच्या वडिलांना, एकनाथ गायकवाड स्वर्गीय, त्यांना पाहतो. पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो, त्या बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तणतणत आल्या. मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला, बसा. याचं निमंत्रण वगैरे नाही आहे, ही प्रशासकीय बैठक आहे. बसल्या, 2-2.5 तास बसल्या, रमल्या बैठकीमध्ये, खूप सूचना केल्या. नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की मला सॉरी हा, मला 4 तास लेट झाला, पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो. चंपा, तर माझं वय काय, तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही. मी म्हणायला गेलो तर केवढ्याला पडेल. तसं यशोमतीताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत. असा त्यांचा हात आणि असं लगेच, अरे ताई बसा, हो ताई चहा घेऊ, ताई मला आता 3 मिनटापूर्वी विषय कळला, नाही नाही नाही, कुल्ली द्या नाही तर तोडतो. तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आलाय का? मी म्हटलं की नाही तोडायचं, तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे म्हणून मला ऐकणार आहात का? मग तुम्ही आलात कशाला? तोडणार तोडणार तोडणार, जा तोडा. तर हे नवीन आहे. हां, नाना पटोलेंच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे. पण आम्ही पाहिलं सुनील केदार, आम्ही पाहिले बाबासाहेब केदार, आम्ही पाहिले भाऊसाहेब मुळीक, आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर विधान परिषद होता, हां, राजेंद्र मुळीक आमच्यावर होता विधान परिषदमध्ये.
राजेंद्र
आम्ही पहिले दर्डा, राजेंद्र दर्डा शिक्षणमंत्री होते.
पुरके.
हां, वसुंधरा पुरके, की खूप नावं घेता येतील.
बर.
पण हे काहीतरी नवीनच आहे बाबा, सरळ बोलायचंच नाही.
आजचा घडलेला प्रकार आपल्या मते योग्य?
योग्य ना. हे बघा, तुम्ही ते कार्यालय मागताय, मला कळलं किती मिनटापूर्वी, 3 मिनटापूर्वी. वानखेडेजींना मी मानलं तर ते वानखेडेजी मी म्हणतो त्या कल्चरमधले दिसत आहेत. माझा परिचय कमी आहे, पण जिल्हा बैठकीला विधानसभेत भेटलो. मी त्यांना म्हटलं, वानखेडेजी तुम्ही काही काळजी करू नका, कलेक्टर 10 दिवस सुट्टीवर झालेत, आल्यानंतर आपण काहीतरी मधला मार्ग काढू, 2 भाग करू, खालीवर करू, त्याला लागणारे फर्निचरचे पैसे मी नियोजन म्हणून देतो. ते म्हणाले ओके ओके म्हणून बाहेर गेले. तर आमच्या ताई सापडल्या आणि ताईने त्यांना बहुतेक झापलं, असं बोलायचं असतं का, चल मी तुला कसं बोलायचं दाखवतो, म्हणून ते घेऊन आले.
सर, कार्यालयाचा वाद पेटला नेमका.
रसद दिली आणि बच्चू कडू हे खंडणीखोर आहे, राज्यभरातून ते पैसा गोळा करत असतात असं त्यांनी वक्तव्य केलं, आरोप
आरोप केला आहे.
नाही नाही, राणा काय म्हणाले हे मला माहिती पण नाही, राणा का म्हणाले हे पण माहिती नाही आणि राणांच्या मतावर मी टिप्पणी करणं की ते असं का म्हणाले, मग त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे, त्यांच्यामध्ये तथ्य नाही, अशाला मी काही उत्तर देण्याचं कारण नाही.
केला.
सर
मातोश्रीवरून रसद आली का बच्चू कडूंना?
माहीत नाही मला, माहीत नाही.
ठीक आहे.
बच्चू कडूनच तुम्ही विचारू शकता आणि उद्धवजींना विचारू शकता.
सर आज सर आज आपल्या
आरक्षणाच्या मुद्द्यावरून.
उद्धवजींचाही डायरेक्ट नंबर मी देऊ शकतो, त्यांना विचारू.
सर, आज आपल्या उपस्थितीत जे